सुटसुटीत निकाल झाले.
लय लोड घेऊ नका आता.
सुंदर अशा मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला. सूर्याच्या साक्षीनं आज या ठिकाणी फायनलला संपन्न झालं. बापूंचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. पाच वाजून वीस मिनिटं झाली. पावणे अकरा वाजता पहिला फेरा पळा गेला होता. साठ फेरे, आठ सेमी आणि फायनल. डोळ्याच्या उजेडात सूर्याच्या साक्षीनं फायनल संपन्न.
उद्या लिमसाठी सज्ज.